पाकणी येथील नरसिंह महाराज जन्मोत्सवानिमित्त माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते मूर्तीचं पूजन करून पालखी मिरवणूक काढण्यात आली.
उत्तर सोलापूर तालुक्यातील पाकणी येथील श्री नृसिंह महाराज जन्मोत्सवानिमित्त माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते श्री नृसिंह महाराज मूर्तीचं पूजन करून पालखी मिरवणूक मार्गस्थ झाली. यावेळी पाकणी गावचे सरपंच बालाजी एलगुंडे, उपसरपंच विजय शिंदे, दत्ता शिंदे, सुनील शिंदे, रवी शिंदे, ज्ञानोबा साखरे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जन्मोत्सवानिमित्त जंगी कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यानंतर पाकणी फेस्टिवल, स्थानिक कलाकारांचं नाटक आयोजित करण्यात आलं आहे. ही यात्रा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सचिन ढेपे, धर्मा ढेपे, तुकाराम एलगुंडे, सदाशिव सलगर, बापू गुजर, शिवाजी अवताडे, पोलीस पाटील तुकाराम पाटील, जयसिंग एलगुंडे आदी परिश्रम घेत आहेत.